एक लडकी दे. अरे शिरप्या इथं बसलाय. ओ शिरपराव, का?
नको तांदूळ, मला टेन्शन आलं.
काय ते टेन्शन आलं तुम्हाला? ओ शिरपराव, काय झालं सांगा ना.
आता मी सांगू, तू काय करणार आहे?
आम्ही तुमचा मित्र आहे का नाही?
आणि मित्र आहे पण मग टेन्शन आलं ना मला.
मग मित्र आहे. हा.
टेन्शन आलं. बस इथं बस, तुला सांग.
काय ते? काय सांगा बरं, काय टेन्शन आलं सांगा बरं.
याला कधी आपल्याला कुणी सावधान दुखेल नाही या गावामध्ये.
हा, ते बरोबर आहे.
हा.
हा.
आपण तर वागतो का?
नाही.
हा.
काय झालं पण?
तिच्या आईला ती एक नाही का ती छिन्नल.
कोणची हो?
छिन्नल राड.
कोणती पण?
ती गजरी.
गजरी काय केलं तिने गजरी?
तर मा भांडणं झाले.
हो का?
ती ठेसायची पर आता कशी काय ठेसाव?
तिची ठेसायची का?
हं?
काय कसं काय करावा?
ती ना ती आता लईच जास्ती झाली ती.
हा.
कोणाला काय म्हणते, कोणाला काय, नवऱ्याच्या जीवर.
असं आहे का?
हा, नवरा काय असेल रे यायला का थापटीचं नाही, पण आता कसं आहे, आपण म्हणतो नको बस यायला वाद नको.
हा, ते हाय हा. वाद कशाला उगाच.
मग त्या मागे नाही का मी त्या बाईच्या चापट मारले तर महिनाभर जाऊ होतो जेलमध्ये.
हा, जेवणमध्ये तेच ना.
हम्म.
काय काय करावा, काय करावा?
हा. आहे का तुझ्याकडे डॉक्टर काय आहे का?
थांबा का, थांबा.
आईला जे त्याचं मग सावळा डोका लाव, एक नंबर आहे.
अहो, चालेल ना. आपल्याला कसं आहे, काटाने काटा काढावा लागतोय.
हा.
काय?
ते तर मला माहिती म्हणून.
आणि कसं आहे, हे विचाराने करावं लागतं, विचाराने.
हा.
काय मला डोकं चालू द्या माझं, सांगतोय मी तुम्हाला.
चालेल.
ऐक ऐक ना, तिचा नवरा दारू पितो का?
पेतोय पेतोय.
पितोय ना?
तिचा नवऱ्याचा मला मित्र आहे.
ऐका.
हा.
ऐका ना, मी तुम्हाला गोळ्या देतो.
हम्म.
हा, तर गोळ्या दारूमध्ये टाकायच्या.
नाही का?
हा, तुम्ही गोळ्या दाखवा पटकन.
तू तो जाईल मरून नाही तर गोळीनी.
नाही दात मारून.
मग?
तुम्ही ना गोळ्या टाका पटकन, पाच सहा गोळ्या टाका पटकनच्या.
मग काय होईल?
तुम्ही बघा काय होतंय. मग बघा तुम्ही त्याची मजा.
हाणे तिला.
हा, मग हिची तर वाटच लागणार आता.
चांगली.
हिची नाही, अशी खचा खच खचा खच करणार.
नाही का? याला बरे डोकं लावलं बघ.
हा.
पण त्या गोळ्या कंच्या टाकायच्या?
दारूमध्ये टाकायच्या.
कंची गोळी?
हा.
कंची?
हा का?
हा.
याला भारी डोकं लावलं बघा.
काय केलं?
हा? हा?
मी आणून देतो गोळ्या, टेन्शन घेऊ नका.
हा. नाही जात घेतो ना मी.
येतच घेऊन येतो. तू माझा मित्र आहे का नाही?
हा मग.
आता काम कोणाचं करायचं? हा. हा, येऊ का मग?
बरं मी काय काय घ्या ना.
नाही, पहिले गोळ्या घेऊन येतो ना.
नाईन्टी बिटी घ्या ना काही.
तिकून झाल्यावर नेंटी.
बस चल तशी गोळ्या घेऊ.
हा, चला गोळ्या आलो जाऊ.
हा, तसं त्याला नेऊन देऊ.
चला. पण बापू दोस्त आहे का नाही?
हा मग.
हा? तिची वाटत लागली पाहिजे, आहे का नाही?
आईला जोरदार पाहिजे आज सर तिच्या आईला कधी मग.
आहे का नाही? हा.
यायला पोरांना काय केलं का नाही, खत टाकलं का नाही गाडचं? हे जनरल बिघडले का काय झालं? या बाटल्या मोकार, या औषधाच्या बाटल्या आणून ठेवल्या, पण मार काय करावं गाच, पोरानं काही काम केलं नाही.
अरे इकडे ना तिच्या तू आवडा सगळं सुट्टी का?
हां. काय?
मी तुला दारू पाहिजे, ती माझ्या संग भांडली त्या दिवशी.
का म्हणून?
मला माहिती जोडदार आहे, दारू पाजला पाहिजे, पण ती माझ्या संग भांडली.
अरे जोडीदार म्हणून पाच येतच ना भाऊ.
आपण ती माझी भांडली ना.
अरे भांडू दे तिला.
हं?
भांडू दे, भांडल्यानं काय नाही होत.
बरं.
पण आपण इथं आहे का नाही दोस्त?
मी काय म्हणतो, याच्यात आहे ना.
हां. हां.
थांब. ये ही गोळी जर घेतली ना त्याच्यामध्ये, तर अर्धी पिली तरी सगळं निश्चित सोडत तुझं.
हां हां. मग तर लय भारी.
आता ही नवी गोळी आली.
बरं बरं, तू म्हणशील ते दे.
ते पटकन मारून इकडे जाऊ.
हां, घेतो.
पटकन मारून ये.
पटक्यात मारितो.
हा, मा नाव सांगू नको.
नाही नाही नाही. मारू का मग?
हा, मार.
चांगली.
अरे हे मारे चांगली चांगली.
हा. यायला लय वेळ लय टाईट येड्या दारू.
टाईट माझी ते.
यायला डोळेच पांढरे झाले पेताना येड्या.
बरं बरं, मी काय म्हणतो, आता तुझा आहे.
हं? हां.
आता मला जर तिला तो आवता सर जर पाहिलं ना, मला लगेच.
हां. तू मागून येतो का?
नाही नाही, मा काय काम आहे?
का मग?
मी चालू मा घरी.
चल ना.
तुला दारू करता आणलो होतो मी खास पाणी.
अरे दारू करता आणलं पण चाल.
नाही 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 नाही.
तू मागून ये रे गपची.
अरे तुझ्या घरी यायचं, मी एवढं लायकीच आहे घरी समजा तिनं भांडायचं आणि मी तुझ्या घरी पुटपुट.
नाही नाही, जाऊ दे, भांडू दे, भांडल्यानं काय होतं?
नाही, तुझाही बरे, तू तू नको डोकं खाऊ.
चल.
कुठे गेले वा?
ये ये काय इकडं होतो.
हा,
इकडं होतो ना.
कोणाशी बोलत होते?
त्या शिरपतराव संग.
तुम्ही ते चांगलीच गटारी खेळून आले बाई.
अहो गटारी नाही, मी फक्त थोडी घेतली.
हं? थोडी घेतली
हम्म.
बाई, चालता येईना.
चालायला काही ताकद राहिली का मला?
हं?
हं?
बया.
अहो अर्धीची पेली तरी मला वर चढली.
हं. मग तरी असं चाललंय आपलं फाट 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 करायचं काम.
अहो फटफट, मग आता निशा आहे ती अंगात असली बाई तर किती बोलन काही बोलन का नाही?
हं. हम्म.
दारू आहे ती.
हा ना.
शिरपत ना पाजली का?
हं.
त्या भाडखाऊच्या मी नावावर हागत नाही, त्याला लाज नाही वाटली दारू पाजायला.
आता पण अहो नाव ना तर पण मी दारू प्यालो शिरपात बरोबर, पण पेल्यानंतर मी आलो तोपर्यंत आलो एवढं तरी भाग्य सोड समज.
हम्म. हम्म. बरं झालं बाबा, उपकार केला.
मी लेजिम.
मला काय माहिती तू लेझिम खेळत येणार आहे, मी आता तुला आरतीच केली असती तुही वाली.
अहो कवा भरायची ना, नवरा काच आहे कोणचा आहे?
अगं बाई, काय चव आले तुला चौकून.
हां, असं मिळेल का तुला? अरे तो आयुष्यात तो बापा जर केला असतं तर तुला आयुष्यात भेटला नसता ग.
सुगरण साताचा निळ्यागार दाताचा, काय तुला चव आली चौकून.
अरे महादेव भोळा शंकर भेटला तुला, तू काय रे करती?
हा का असा लेझिम खेळणारा? मी तरीच म्हणले बाई, मी आवाज देऊ राहिले, हा काय चाललाय असा?
हं. अहो बाटली पेल्यावर तसंच होतं.
हम्म. इकडून लेझिम खेळत आले तुम्ही, कोणाबरोबर होते?
अहो अहो मी शिरपतराव बरोबर होतो. शिरपतरावनं मला दारू पाजली, मग मला तरतरी आली.
हम्म. त्याच्या नावावर मी हागायला जात नाही की त्याच्या वावरात जात नाही मुतायला, आणि त्याच्याकडून तुम्ही मूत पिऊन आले काय?
आता पाजली, दोस्त आहे, दोस्त आहे, जाऊन दे.
हम्म. काय वागा त्या, जरा म्हातारपणाचं भान ठेवा.
अरे वागा त्याने. अरे बायको तू ऐक, मला आज लई तरतरी आली.
हम्म. मग काय करू?
मधी चाल, चाल लगेच.
का आला? ये बाई, याच 6-6 महिने कधी, 6-6 महिने कधी नागोबा हलत नाही
दांडा काढीन दांडा. नाव नाही आलं पण आज लय आलाय लागला.
बाई.
चाल.
दांडा काढी आवरा.
आवर.
आ.
अरे अरे अजून तर लटकलो नाही तर का लागली का नाही ला?
आई ग.
हं? थांब.
अहो हळूच ना.
अहो हळूच नाही, मला आज अशी एनसी आली, मला अजून कधीच नव्हती येईल, पण आज आली हो.
आई ग. आ. आ.
मग काय गोळ्या दिल त्या का काय केल्या तो?
आई ग. आ.
हां ऐका जरा मोठ्यानं का.
आई ग. ए बाबा, बस झालं.
हा बादल नाही, मला अजून दोन घ्यायची, जरा दमच काढ.
आई ग.
मी सोडणार नाही तुला आज.
ए बाबा, 5 मिनिटं तर थांब ना.
नाही नाही नाही, एक मिनटं सुद्धा थांबणार नाही.
आई ग. आ.
मावाला तेवढी पुरे होती तेव्हाच सोडीन मी तुला.
आ. आई ग. बस ए बाबा.
नाही नाही, अजून एकदा, अजून एकदा, अजून अजून एकदा, अजून एकदा, एवढे बारीला फक्त फक्त फक्त.
हा. आई ग. आ.
चला.
आ.
अरे पळू नको.
बास बास ना बाबा.
अरे चाल, तू ऐकत आहे भावाला, चाल भावाला एवढ्या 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 फ्री, एवढ्या एवढ्या.
सरक बाजूला. करू बाई याला. बाद झालं रे बाबा, तुला काय जवानी आली का काय म्हातारपणात?
अरे चाल रे, चाल चाल, एकदा एकदा फक्त एकदा एकदा एवढ्या भारी लाग.
बस ग, सरक बाजूला. अरे सारी दारू का मावाच?
अरे तू बायको का कोण आहे?
हा.
खास लग्नाची बायको म्हणून म्हणतोय मी.
ए बाबा, पण अरे 6-6 महिने कधी तो नागोबा पण नाही काढीत आणि तुला आज काय झालं?
मी काय आऊ नाही ठेवली तू. अरे नाही, पण आज दारूमुळं लय फणफणला, नागोबा डोलायला लागला आता.
हा. हा का?
हा म्हातारपणी. चाल, पाच नाही आता, एवढ्या ना चाल, एवढ्या ना चाल, मग येऊ नको, एवढ्या ना चाल, मेहरबानी चाल चाल, एकदा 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 फक्त बस.
5 मिनिटं तर दम काढ. पार मा कमराचा नंबर केलाय. चल बाबा, काय भाई तमाशा झालाय सरी. अखेर दारू उतरली बेत पैसे
उतरवली नाही शिरपतरावना पाजली ना, तू बांधली ना त्यांना, मग तोच कसर काढायला लावली त्यानं.
आ.
हा हवा हवा हवा.
आई गं. आ.
पटपटा.
आई गं.
झटके झटा. हा आता लय पॉवर आला.
बस.
अरे लय पॉवर आला आता.
आ. आई गं. आ.
बस बस बस.
आई गं.
हा.
आ.
हा.
बस आहे बाबा.
बस बस. उघड का अजून आता करते का?
गप ए, तुला काय रोग आलाय, गप तिकडं.
अय, अजून ए. हल. नाही ना, म्हातारपणी भीती बो.
आई गं. आई.
बरं वाटलं ना? हा.
तो पार मला आजारवाणी करून ठेवलं, बरं वाटलं नाही विचारितो तुला रोग आला तुला टोन घ्या.
आजारवाणी करून ठेवलं. मला आबाय मी कधी पियत नाही, पण मला त्यानं पाडली जोडीदारानं, पण मला लय पॉवर आला.
तुला मला दे ना.
असा मला आयुष्यातही नाही आला.
नाही नाही, तुला मला दे ना आल्यावर नाही तुला टाइम भेटत.
आयुष्यात एवढा पॉवर नाही आला. अरे टाइम, त्या टायमाला मी गुळगुळा होतो. असं आहे ना.
काय बाई तमाशा आहे.
हं? आता काय करते?
त्यानं काही गोळ्या औषधं दिले होते का खायला?
गोळ्या टाकल्या होत्या का काय काय त्यांना, त्याच्यामुळे त्याच्यामुळे काय नो किती टाकल्या होत्या, पण त्याच्यामुळे मग अशी तू भांडली का नाही त्याच्याशी?
किती टाकल्या होते?
एकदा येते का?
हा, त्यानं काय दिलं होतं ते सांग पहिलं मला.
एकदा येते आज. सांग नाही, त्यानं त्या गोळ्याचा टाकल्या होत्या तेव्हा त्याचे, तेव्हा ती पावर आली मला.
तुला त्या गोळ्यांपासून झालंय का असं?
हा, नाही तर मी एवढं चालवतो का कधी?
त्यानं बराबर मांस खास का भरलाय मग?
खास का भरला म्हणजे मग त्यानं काट्यानंच काटा काढला पाहिजे. हं. बरं का बायको? हं? पण आजच्या सारखी मजा आली का तुला?
बाई माय पार पोट दुखन. नाही बाई,
हां.
पण एवढी टायमिंगला ठीक आहे, पण या असं सारखं
नाही नाही, पण आता ते पावरच तेवढा होता, तर मी काय करणार त्याला? हां, जाऊ दे आता, एवढं बाहेर सण कर. चल एकदा येते का? एकदा एकदा शेवट.
हा,
एकदा एकदा फक्त.
डोक्यात फरक पडला का काय तो या?
अहो, मला एवढी तरतरी झाली, काय झालंय कोणाला माहिती, त्या गोळ्यांमुळे लय पावर आला आता.
हा
चल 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 चल.
बाई, करीत नाही करीत नाही करीत नाही ना, हा एकदाचा भिडलाय बाई.
नाही नाही, चल चल चल, एवढे नाही एवढे नाही.
काय तमाशा आहे बाई आज. काय तो काय कोणचा हा
माव आज आज मला जोडीदारानं असं काम केलं मावाला निभार.
तो का गट रामुशा बसली का काय बाई?
गटरामशा नाही, त्यांना दारू पाजून तो कड काढला.
पण जाऊ दे मरू दे, तुम्हाला एक सांगू का?
हा बोल.
मला ना तुम्ही आज लयच आवडायला लागले हो, लयच आवडायला लागले ना.
नाही. हा, आवडायला एवढे दिवस काय मला आवडत नव्हती का?
अहो तसं नाही, पण मी म्हणले का तुम्ही नतू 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 करायचे.
मग आवडत मा अंगात पावरच नव्हता ना.
आवरा बाई आता.
लवकर हा
आई ग,
थोडा टाइम 5 मिनिटं तर दम काढ. आहे आहे काय करते ते कागती? हा, 5-10 मिनिटं तुला जमून नाही निघत म्हातारपणी. हां हं.
आई ग, आ आ आ आ
हां, मग म्हाताऱ्याचं असंच राहते. हां, पावर काय म्हणते त्यांना, गोळीचा पावर आहे.
आ.
अहो भास ना.
बास नाही, तुला सोडणारच नाही.
ऐका भास बाई आता.
हा, बास नाही अजून एकदा.
आता नाही. आ.
चाल एकदा.
आई ग. आ. बापरे. आई ग. आ आ आ आई ग. आ. आई ग. बापरे. आ. भासे बाबा. भासे बाबा.
आहे का जोरदार का?
हाय, चांगला लाईनीला लावून दिला.
का?
हा.
काय झालं काय?
काय झालं म्हणजे?
झोपेला होता काय कपडे बिपडे काढून?
नाही नाही, कब इजारबात लावली होती, आंघोळ करीत होतो, त्याच्यामुळं नेसत आहे.
हा. सगळी जर माग खावली आज.
माकावली म्हणजे ते गाळानं भरेल गाळ.
इकडं वा नाही तर तिकडं वा, मला बट एकू द्या. मा पार कांबार गेले.
हा टेक आता तो तो पार निबार काम केलं मला, मग ते निबार काम केलं.
आपला गोळीचा पावर आहे.
बरं मी काय येऊ का मग आम्ही का होईन काय पार्टी बीट?
होय ना.
का हो? कोणच्या गोळ्या दिल्या होत्या यांना?
मी आम्ही काय कुठं पाहिजे त्याला.
ते तर म्हणे मला काहीतरी गोळ्या औषधं दिले होते.
नाही नाही नाही, तो आहे ना मागू काय माहिती आधी पितो.
हो ते. नाही नाही,
नाही पेला तो डळत नाही ना मग त्याला.
त्यानं अर्धीच दिली, फुल नाही दिली.
जाम झालं काय होईन?
फुल दिली आहे तर तो काटाच उघडा गेला.
हा जरा पोट दुखत.
हा. हं?
पोट दुखत आहे.
लय ठिकाणी चावेल दिसतोय होईन ना.
हा, मी कुत्र्याच्या बोटच आहे.
चल काय यायची कुठं आणायची.
हा ना.
काय म्हणले?
हा.
हा, भाड खाऊन न परत या तुम्ही इकडं मा इकडं, मग पाहते तुमच्याकडं.
अरे पण.
आणि तू परत त्यांच्या संग फक्त दारू प्यायला बस. तुझ्यावाला जर नाही लाभराव आणि वडलं 3.5 तोळ्याला गारका दिला तर मग तू काय म्हणशील?
तो आली हाऊस कस काय झाली मला एवढं सांग.
ते तिकडं चुलीत घाल तू हाऊस.
नाही, तो सारखी हाऊस केली की नाही, म्हातारपणी हाऊस केली तर गोळीचा काय पावर आहे?
सरपण आण वय चुलीला वय.
सरपंच मला पेटी ती का काय?
झालं. असा तो पेटच लागू दे.